संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अगदी त्याच अनुषंगाने विविध महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून महिलांच्या सक्षमीकरणावर अनेक प्रश्नचिन्ह उभे राहतात. नवी मुंबईतील पेठालीमध्ये झालेल्या आत्महत्या व हत्या प्रकरणातील आरोपी अद्यापही अटक न झाल्याने ग्रामस्थ, पेंधर ग्रामस्थ असतील व नातेवाईक असतील, यांनी एकत्र येऊन यावेळी तळोजा पोलीस स्टेशनच्या विरोधात ठिय्या आंदोलन केलंय. या संदर्भात पाहूया Maharashtra News 36चा खास रिपोर्ट.
मला फक्त एवढंच बोलायला पाहिजे, सोनम ही माझी बहीण आहे, हिला न्याय मिळालाच पाहिजे. फक्त हा एक मेसेज मला भगत सरांना.
नमस्कार, मी सुनील कातरे, रायगड टाइम्स डिजिटल महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. आज आपण तळोजा पोलीस स्टेशनच्या बाहेर आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर माझ्या मागे तुम्ही जमाव पाहू शकता. पेंधर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, सोबत सामाजिक कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. पेठाली गावात झालेल्या मर्डर प्रकरणात किंवा आत्महत्या प्रकरणात नेहमीच प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. तब्बल एक महिन्यापेक्षा जास्त दिवस झालेले आहे, एक महिना 15 दिवसपेक्षा जास्त दिवस झालेले आहेत. पोलीस प्रशासन आरोपीला अटक करण्यास कुठेतरी सक्षम होताना दिसत नाही. या विरोधात या पेंधरगडातील ग्रामस्थ आज या ठिकाणी एकत्र येऊन या नागरिकांच्या ज्या भावनाचा उद्रेक आज तळोजा पोलीस स्टेशनमध्ये होतोय. तळोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीणजी भगत यांच्या मार्गदर्शनाखाली थोडा वेळ चर्चा झाली आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करू असे आश्वासन देखील या ठिकाणी देण्यात आलंय. हवे तितके पर्यायी मार्ग वापरायचा उपयोग चाललेला आहे. अगदी त्याच अनुषंगाने आपण नागरिकांची भेट घेणार आहोत. नेमकी काय खतखत आहे या सगळ्या आत्महत्या असेल किंवा मर्डर प्रकरण असेल, याच्यावर अनेक प्रश्नचिन्ह उभे राहतात. काय नेमकी भावना आहे? ताई, तुमच्याकडे येतो. कसं पाहता आज या ठिकाणी तळोजा पोलीस स्टेशनच्या दालनात आपण उभे आहोत आणि हे मोर्चा आंदोलन करण्यात आलेलं आहे, काय भावना आहे?
मला हे सांगायचं आहे की आताच्या समाजामध्ये, आताच्या युगामध्ये मुलींवर एवढा अन्याय होतोय, तोही अशा घाणेरड्या प्रकारे होतोय. समाज आज कुठेतरी चाललाय, देश आज इतका प्रगतीपथावर आहे आणि आजही आमच्या मुलींवर इतक्या घाणेरड्या प्रकारे की आज त्यांना जीवे मरेपर्यंत त्यांना शिक्षा भोगावी लागतीये. कारण मुली ज्या आहेत, मुलींसाठी हा प्रश्न अजूनही तिकडे तोच प्रश्न आहे. आज मुली मुलांच्या बरोबरीने सक्षम होत आहेत, त्या सर्वतोपरी प्रयत्न करत असतात आपल्याला सिद्ध करण्यासाठी. आज स्त्री म्हणजे कुठल्याही प्रकारे कमी नाहीये, तरी सुद्धा आज स्त्रीला स्त्री म्हणूनच म्हणजे तुच्छपणे वागवलं जातं. आजही वंशाला मुलगी नकोय, मुलगाच हवाय, ही प्रथा आज कुठेतरी मोडीत काढली पाहिजे आणि अशा आरोपींना आज आमरण त्यांना शिक्षा मिळालीच पाहिजे. आज 1.5 महिना झाला सोनम केनीला अजूनपर्यंत न्याय मिळत नाही. न्याय व्यवस्था आपली एवढी कमजोर कशी झालेली आहे, यावरच आमचा आक्रोश आहे.
नक्कीच, अनेक समाजसेवक या ठिकाणी जोडले होते, विविध कार्यकर्ते, विविध पक्षाचे समाजसेवक या ठिकाणी जोडले होते. आपण त्यांची देखील भेट घेणार आहोत. सदर प्रकरणामध्ये आता अनेक समाजसेवक या ठिकाणी एकत्र दिसत आहेत. आपण तळोजा पोलीस स्टेशनच्या दालनात आहोत, समोर आहेत आणि आंदोलनाचं स्वरूप अतिशय वेगळ्या पद्धतीने होता होता समाजसेवकांनी या ठिकाणी हजेरी लावली आणि न्यायव्यवस्थेवर अनेक प्रश्नचिन्ह उभे जात होते. त्यावर चर्चा झाल्यानंतर आता नेमकं काय समाधान भेटलंय? आपल्यासोबत जगदीशजी गायकवाड सर आहेत. सर, तुमच्याकडे येतो सर्वप्रथम. काय सांगाल, आज या ठिकाणी आंदोलन करायची वेळ येते, महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवाले संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळे प्रकरण समोर येतात. नवी मुंबईतील तळोजामधील हे सर्व प्रकरण गेल्या 1 महिने 15 दिवसापासून सुरू आहे. काय भावना आहे, काय मागणी आहे प्रशासनाकडे?
भारतात किंवा महाराष्ट्रात कायदे जर दोन असतील तर वेगवेगळे न्याय द्या, पण न्याय प्रणाली जर एकच असेल तर जो हगवणेला न्याय दिला तोच न्याय सोनालीला द्या, असं आमचं म्हणणं आहे. आणि यासाठीच आम्ही आज या पोलीस स्टेशनला आलो होतो. एकाच प्रकरणात एकच प्रकरण आणि सेम गुन्हा दाखल आहे. तर आम्ही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरना आणि इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटल्यानंतर आमचं म्हणणं आहे की बाबा की सोनमचे जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करा. आता जी कोर्टाचा बाब आहे, न्यायालयीन जी बाब आहे, त्यांनी त्यांना आपल्या समोर मांडलेली आहे, पण त्याला देखील 2 दिवस उलटून गेलेले आहेत. पोलिसांनी त्याला अटक करणं अत्यंत गरजेचं आहे. पोलिसांना आम्ही विनंती केली की आज फक्त सोनमचे नातेवाईक आलेले आहेत आणि हा गावातली म्हणजे गाव आणि नातेवाईक आलेले आहेत, पण उद्या जर त्यांनी कोर्टात आपली बाजू मांडून जर सोनमला न्याय मिळाला नाही, आरोपी जर जामीन रिजेक्ट झाला नाही, तर आज जेवढे आलेत ना, आज शेकडोने आल्यात, पुढच्या वेळेस हजारोने येतील, हे देखील या ठिकाणी सांगतो. कारण सोनमचे नातेवाईक 2-4 हजार गावात आमच्या गाव इकडल्या 84 4 गावात आहेत. आमचं म्हणणं याच्यावरती प्रशासनाने जी बाजू मांडायला पाहिजे ती मांडली पाहिजे. तुम्ही अटेम्प्ट टू मर्डर मधल्या तुम्ही 306 लावले आणि इथं मर्डर झालेला आहे, 302 लावायला पाहिजे. तर अशा केसमध्ये काय प्रक्रियामध्ये तरी तपास केलेला आहे, तो तपासाचा भाग त्यांनी आता आपल्या काही वकिलांसमोर मांडलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की मर्डर तो मर्डर आहे, एक नाही, 1 2 3 आणि लहान लहान बालकांचं मर्डर आहे. त्याच्यामध्ये कोर्टाने देखील याच्यावरती निर्णय द्यावा अशी ही प्रजेची मागणी आहे, ही जनतेची मागणी, इंडिव्हिज्युअल पाटील कुटुंबाची मागणी नाहीये, पण ही जनतेची मागणी असल्यामुळे याच्यावरती न्यायदेवता देखील यांनी प्रगल्भाने लक्ष देईल अशी 100% मला खात्री आहे.
सर, एक विचारावंसं वाटतं, या ठिकाणी एवढा जमाव एकत्र झालेला आहे, कुठेतरी प्रशासनावरचा जो कारवाईची पद्धत आहे तिच्यावर प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत, यावर काय सांगाल?
कसा या सरकारला याचं काय पडलेलं नाही. असे कितीतरी लोक जमले ना तरी काय नाही, ते पाण्यात भिजू दे नाही तर मरू दे, परंतु जे प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्यांनी जे काम केलं पाहिजे, विधी अधिकारी म्हणून ज्यांनी काम केलं पाहिजे, त्यांनी जर काम केलं तर संविधानाला कुठेतरी एक बाजू संविधानाची जिवंत आहे ती दिसेल. आणि इथं 1 2 नाही तर 3 मर्डर दाखल झाले पाहिजे. 3, एक 6 का 7 महिन्याची मुलगी होती, 2 महिन्याची, सॉरी 2 महिन्याची मुलगी होती.
2 महिने,
त्याच्यानंतर एक 4.5 वर्षाचे बाळाचा जर या सगळ्या गोष्टी प्रवृत्त होतो माणूस, तर कुठेतरी या गोष्टी कमी नाही आहेत, घडलेल्या आहेत.
4.5 वर्ष.
त्यामुळं पोलीस प्रशासनाने एक चांगला निर्णय आता त्यांनी आम्हाला सांगितलेला आहे. तो जनरल करता येणार नाही, परंतु तो हिडन अजेंड्यात आम्हाला ठेवावा लागेल. मी तुम्हाला एवढंच अंबल करेल आज की आज जे आलेले आहेत की सगळे त्याची भावनिक नातेवाईक आलेले आहेत, पोलीस प्रशासन त्याच्यावरती चांगली कारवाई करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेने आम्ही आज इथं आलेलो आहोत. परंतु उद्या जर आमची अपेक्षा संपुष्टात आली तर त्याचे परिणाम देखील वाईट होतील. कारण आंदोलनाची सवय आम्हाला आज नाही, आमचे नेते दिवा पाटील साहेबांपासून आम्ही आंदोलन करत आलेलो आहोत. त्यामुळे हे आंदोलन हे इथं चिरडलं जाणार नाही याची 100% खात्री पोलीस आणि प्रशासन घेतील. माझी विनंती आहे की या सगळ्या परिसरामध्ये जर असे प्रकार घडत असतील, असे अनेक प्रकार पूर्वी घडत नव्हते, पण आता 5-10 वर्षात सातत्याने खानावकर साहेब हे प्रकार घडत चाललेले आहेत. नाहीतर माझ्या आगरी समाजामध्ये ही कधीच प्रथा नव्हती, ती देखील या पद्धतीमध्ये सुरू व्हायला लागली. म्हणजे ही भयान घटना आहे आणि याला न्याय पोलिसांनी द्यावा अशी विनंती आहे. आज पोलीस स्टेशनवर आलोय, उद्या DCP कार्यालयावर जाऊ, एवढंच मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर, तुम्ही काय सांगाल? एकंदरीत पाहायला गेलं सर्व समाजसेवक या ठिकाणी येत आहेत, पीडिताला न्याय मिळावा अशी मागणी वारंवार होते, काय भावना आहे?
सोनम केणीला न्याय द्या, पोलीस प्रशासन जागे व्हा.
आज सोलंकीचा मृत्यू होऊन जवळजवळ 1 महिना 4 दिवस झालेले आहेत आणि 1 महिना होऊन जरी आरोपी आपल्याला भेटत नाही म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. विषय सांगायचं म्हणजे इकडं आपण एखाद्या देशात युद्ध झालं, ड्रोन पाठवून त्या व्यक्तीला शोधतो आणि ते ड्रोन टाकून मारला जातोय. तर इथे एवढी यंत्रणा असून मोबाईल यंत्रणा आहेत, एवढी सुद्धा गुन्हा शाखेची यंत्रणा, CID यंत्रणा आहेत, एवढ्या मोठ्या सर्व गोष्टीचा आजही आपण मंगल ग्रहावर काय घटना घडतोय ते आज आपण इथे बसून सांगू शकतो का यान कसा हल्लाय ते ना. आज आपल्याला हे 1 महिना 4 दिवस होऊन सुद्धा आरोपी भेटत नाहीत, म्हणजे हे कुठेशी तरी पोलीस स्टेशन आणि कोणी लोकप्रतिनिधी यांना कोण सपोर्ट करत असेल हे या गोष्टीला निषेध मानला पाहिजे. आज ज्याच्या घरी मुलगी नसतो त्याला मुलीची वेदना माहिती असतो. आज या मुलगी एक नाही 3-3 मुलींचे, म्हणजे मी आज म्हणत नाही हत्या झाली का आत्महत्या झाली, हे पोलीस स्टेशन आणि येणाऱ्या भागाचा भाग आहे. परंतु आता आम्हाला पोलीस स्टेशनमधून वरिष्ठ अधिकारी भगत साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे, उद्या 5 तारखेला हायकोर्टमध्ये त्याची जामिनासंदर्भात हे आहे. तर आम्ही आमची बाजू मांडून या मुलीला कसा म्हणजे या पाटील कुटुंबाला कसं न्याय मिळेल याचे आम्ही प्रयत्न करू.
काय सांगाल आजच्या या प्रकरणाबद्दल? नागरिक एकत्र झालेले आहेत, कुठेतरी प्रशासनाच्या देखरेखीची इथं प्रश्नचिन्ह उभं राहतंय, काय भावना?
जे यातील फिर्यादी आहेत ज्ञानेश्वर दादा यांच्याप्रमाणे आम्ही फिर्याद नोंद केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही उचित सेक्शन लावलेले आहेत. तिला जी बळीत मुलगी आहे तिला जाच होत होता अशी तक्रार तिचे पती, सासू आणि नणंद, 4 नणंद यांना आम्ही आरोपी केलेला आहे. त्यामध्ये सेशन कोर्टातर्फे 4 ज्या नणंद आहेत त्यांना बेल झालेला आहे आणि आम्ही सेशन कोर्टात स्ट्रॉंगली ऑब्जेक्शन घेऊन माननीय न्यायालयाने आमची विनंती मान्य करून त्या दोघांचा बेल नाकारलेला आहे, फेटाळलेला आहे. त्या दरम्यान आम्ही त्या आरोपितांचा शोध घेत असताना सदर आरोपी हे हायकोर्टात माननीय उच्च न्यायालयात अप्रोच झालेले आहेत. त्यांनी तिथे बेल ऍप्लिकेशन सादर केलेलं आहे पूर्व अंतरिम जामीन मिळण्यासाठी. त्या याला पण आम्ही स्ट्रॉंगली सरकारतर्फे ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि आम्ही आता आरोपितांचा शोध घेत आहोत. आम्ही आरोपितांचा शोध जिथे आमचे काही तांत्रिक तपास चालू आहे आरोपितांचा शोध घेणे आम्ही आमच्याबरोबरच आमची क्राईम ब्रांचचे 2 युनिट काम करत आहेत आणि या सर्व तपासावर माननीय ACP sir, DCP sir, माननीय CP sir लक्ष ठेवून आहेत आणि आम्हाला अपेक्षा आहे का उद्या माननीय उच्च न्यायालयात सदर जे प्रकरण चालू आहे ते आम्ही स्ट्रॉंगपणे बाजू मांडून आम्ही आमची 2 जणांचा जो पूर्व अंतरिम जामीन आहे, अटकपूर्व जामीन, तो कसा कॅन्सल होईल, फेटाळला जाईल, त्यासाठी आम्ही आमची बाजू शासनातर्फे मांडणार आहोत. त्याचप्रमाणे यातील फिर्यादी दादा जे आहे ते पण स्वतः कोर्टामध्ये मान्य न्यायालयात उपस्थित राहणार आहेत आणि ते पण वकील करणार आहेत. आज रोजी पेंदरगावचे ग्रामस्थ इथे आलेले, त्यांनी विनंती केलेली आहे का लवकरात लवकर आरोपितांना अटक करावा. आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत.
घरात जर मुलीची हत्या होते, घरापासून मुलीला कशी मुलगी घरात सुरक्षित राहील, बरोबर की नाही? हा पहिला प्रश्न. आज मुलीची हत्या होऊन 40 दिवस झाले, आम्ही फेऱ्या मारतोय, फक्त फक्त काय स्टेटमेंट चालू आहे, शोध चालू आहे, निरनिराळे गुन्हे होतात. मागाशीच अरविंद दादांनी सांगितलं की मंगळाचा शोध आपण घर बसल्या पाहतो. लेटेस्ट उदाहरण आहे वैष्णवी हगवणीचं. त्यांचा जर गुन्ह्याचा शोध होतो मग आपला का होत नाही? कुठेतरी लाजीरवाणी आणि खंतेची गोष्ट आहे. आज समाज एकवटलाय, हा एकवटलेला समाज होता, कुठेतरी बाबांनी माझ्या कुटुंबियांनी थांबून ठेवला की नको साहेब आपल्याला आश्वासन देतात, त्या आश्वासनापोटी आपण पुढे पुढे जाऊया. पण आज सगळ्यात काही होत नाही आणि कुठेतरी मला कोणाला ब्लेम नाही करायचंय, पण कुठेतरी लाजीरवाणी आणि खंतेची गोष्ट आहे का डिसिजन काय, डिसिजन क्वेश्चन मार्क आहे. मला पोलीस प्रशासनाला ब्लेम नाही करायचंय, आज ते आहेत म्हणून कुठेतरी आपण सुखी आहोत. परंतु आज जर बाहेर मुलगी पडली की तिची भीती वाटत होती, आज ती घरात घडलेली घटना आहे आणि तिच्यावर 40 दिवस उलटूनही अजूनही शोध चालू आहे, क्वेश्चन मार्क आहे. उद्याच्या त्याला निर्णय काय, हायकोर्टात निर्णय काय, हा मोठा कुटुंबाला नाही, आमच्या अख्ख्या गावाला समाजाला पडलेला मोठा प्रश्न आहे.
ताई, एक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आरोपीचे सूत्र जे असतील त्यांना ही जर बातमी पोहोचत असेल, ऐका, तर त्यांना काय आव्हान असेल तुमचं, या सोशल मीडियाचे असेल किंवा या जनक्रोशच्या माध्यमातून?
पोहोचू दे. त्यांना आव्हान नाही माझं, माझं सगळ्या कुटुंबियांना, सगळ्या फॅमिलीमध्ये मेल फिमेल जे आहेत सगळ्यांना आव्हान असेल की कुटुंब जपा, जनरेशन खूप खराब आहे, ह्या अशा ज्या हत्या होतात, सहज जीव जात नाहीये, तुम्ही घालवलेत, ह्याच्यावर जर या केणी आणि पाटलांच्या घरात जे घडलेला प्रकार आहे ह्याच्यावर जर ऍक्शन झाली नाही, उद्या हे घडत राहतील आणि समाज, बोलणारा समाजही शांत बसेल. कशापायी प्रशासन जागा होत नाही, प्रशासनाला माझा दोष नाही, पण बी अलर्ट, जे काळाच्या ओघात गरज आहे
24 आवर्स मध्ये गुन्हे काही 24 आवर्स 24 मिनिट्स मध्ये लोक शोध लावतात, मग ह्या गोष्टीला का? तो कुठेतरी त्यांना मला ब्लेम नाही, मला कोणाला वैयक्तिक महिलांना बोलायचं नाही, कारण का मी एक लेडीज आहे, मलाही स्टेटस लेवल, मलाही फॅमिली, मलाही समाज सांभाळून पुढे जायचंय.
अगदी. आता एक महत्वाचा प्रश्न, पोलीस प्रशासनाने तुम्हाला काय काय माहिती दिली आहे, काय काय पाठपुरावा केलेला सांगितलंय?
थांबा, पूनम भोईर बोलतील ह्याविषयी, बोला.
नाही, ऍक्च्युली आतापर्यंत तर कोणत्याही प्रकारचा आरोपी आलेला नाहीये आणि 30-40 दिवस झाले तीच स्टेटमेंट देत आहेत आम्हाला, आम्ही पकडतोय, आम्ही पोलिसांचा शोध घेतोय, पण अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा शोध घेतलेला नाहीये. जर अशा आरोपींना जर शिक्षा झाली नाही तर घरोघरी अशा सोनम केनीसारख्या घरोघरी मुली आहेत त्यांच्यासोबत पण असा प्रकार घडू शकतो.
हे प्रकार होत राहणार आहे.
हा.
सर तुमच्याकडे येतो. अनेक समाजसेवक असतील, अनेक लोक ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. काय भावना आहे? हा जन आक्रोश नेमका आणखीन विविध वेगळ्या स्वरूपात पाहायला मिळेल का? कारण की न्याय मिळणं कठीण होत चाललेलं असं या ठिकाणी दिसतंय.
माझं म्हणणं एकच आहे का हगवणे कुटुंबाला न्याय भेटू शकतो, मग आम्हाला न्याय का भेटू शकत नाही?
मला काय भेटू शकत नाही, कुठे पडतो आम्ही.
का भेटू शकत सांगा? हा, तुम्ही पण, तुम्हाला पण आई बहिणी असतील ना शेवटी. हा, आज त्यांच्या मनाला काय असेल? हा, आणि अख्खा गाव ना, आता तुम्ही सांगितलं जगदीश भाई सांगितलं, आई बहिणी सांगितलं ना, आता तिथे हजारो लोक येते उद्यापासून.
अगदी.
उद्याची आम्हाला लास्ट डेट दिली ना साहेब, बघू परवा आम्हाला काय करते.
हो,
नक्की.
हा.
अनेक समाजसेवक आपल्या सोबत जोडलेले आहेत. पोलीस प्रशासनाच्या वेगवेगळ्या आरोपांची आपण दखल घेतली.
फेरा फेरा फक्त मारायला लावलेत आम्हाला.
आता आपण आणखी समाजसेवक आहेत त्यांच्याशी भेट घेणार आहोत. सर तुमच्याकडे येतो. आक्रोश या ठिकाणी उपस्थित आहे, तुम्ही देखील यात सहभागी आहात. मुलीला न्याय मिळवण्यासाठी आज या ठिकाणी यावं लागतंय, काय भावना आहे?
सर्वप्रथम ह्या राज्यातले कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे, कोणावर अंकुश राहिलेला नाही. आपण पाहिले असेल महाराष्ट्रामध्ये कुठे नेऊन ठेवलंय महाराष्ट्र माझा, अशी अवस्था झालेली आहे. जर या राज्याचा प्रमुखच जर हा ठाम असेल तर खालच्या अधिकारी हे त्यांचा अधिकारी कर्तव्य पण काम करतील, परंतु त्यांच्यावर कोणाचा अंकुश नाही. आपण बघितलं पुण्यामध्ये किती भयानक दृश्य झालं. इथे तीन तीन, दोन बच्चू आणि आई यांची हत्या होऊन सुद्धा आज 40 दिवस झाले, तपास जैसे थे. माझी आपल्या माध्यमातून ह्या पोलीस प्रशासनाला, सरकारला विनंती आहे, येत्या उद्यापर्यंत जर तुम्ही त्यांची जर बेल रिजेक्ट नाही झाली तर राज्य पातळीवर या आंदोलन आम्ही घेऊन जाऊ. आतापर्यंत आम्ही शांत बसलेलो आहोत. उद्या जर निकाल आमच्या बाजूने लागला नाही तर राज्यातले सगळे प्रमुख नेते, हर्षवर्धन सपकाळ असतील, जयंत पाटील असतील, आदित्य ठाकरे पासून सगळे नेते या पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन आणून आणण्यासाठी आम्ही इथं बसू. त्याच्यामुळं हा आपल्या माध्यमातून एवढा संदेश आहे. आणि मुलगी वाचवा फक्त ही कागदावरच आहे आणि प्रत्यक्षात हुंड्यासाठी आणि मुली नको म्हणून त्या मुलींची हत्या ही फार दुर्दैवी घटना आहे.
अगदी. सर तुमच्याकडे येतो. एक ऍडव्होकेट आहात तुम्ही आणि या ठिकाणी एक पद्धतीने पाहायला गेलं तर महत्वाचा पाठपुरावा देखील आपण करत आहात. काय भावना आहे, काय उत्तरं नेमकी प्रशासनाकडून मिळाली आहेत, नेमका न्याय मिळायची शक्यता किती आहे?
आम्हाला पोलीस कर्मचाऱ्यांकडनं एकच अपेक्षा होती का त्यांना तुरंत म्हणजे तत्पर अटक होणे गरजेचं होतं, जेणेकरून जे काही संशयित गुन्हेगार आहेत त्यांना अटक होणे हा आमचा आजचा मोटिव्ह मेन असेल. तर आम्हाला ते जे काही गुन्हेगार आहेत त्यांना अटक होणे गरजेचे आहे आणि या केसेसवर जेवढ्या स्पीड काम करता येईल तेवढं करणं गरजेचं आहे. आणि हे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या त्यांच्या या पाठिंब्याने हे जेवढ्या लवकर केसेस आपल्याला रिझॉल्व्ह करता येईल तेवढं करणं गरजेचं आहे.
पाहायला गेलं तर नागरिकांचा जन आक्रोश आपल्याला पाहायला मिळालाय, नागरिकांच्या वेगवेगळ्या बाजू आपल्याला पाहायला मिळाल्यात. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न नेमका तयार होताना दिसतोय, परंतु नागरिक एकाच पडल्यानंतर महिलेला न्याय मिळेल का? हा तब्बल एका महिलेचा आत्महत्या किंवा मर्डर नसून हा तीन जीवांचा प्रश्न आलेला आहे आणि आरोपी अजूनही अटक झालेला नाही. यावर सगळ्या जनाक्रोश होता. नेमकं काय होतंय या काही दिवसानंतर आणखीन आपण पाठपुरावा करणार आहोत. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News 36 Raigad times digital मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.